नमस्कार शेतकरी बंधूंनो आणि शेतकरी बंधूंनो, आता ही ती तुम्हाला जी ही दिसत असेल ना, ही जी वनस्पती ही वनस्पती ना हे पावसाळ्यामध्ये कुठं पण असू शकते. रानावनामध्ये तुम्हाला कुठं पण जर मिळाली ना तर ही हमखास तुम्ही शंभर टक्के आपल्या घरी आणा आणि आपल्या घरी ठेवा. ही वाळून जर ठेवली ना, एवढी आपल्याला गुणकारी आहे, तर याच्यापासून आपल्याला आहे ना बरेचसे आजारावर ही आपल्याला काम करते. आणि ह्या वनस्पतीचं नाव आहे सहदेवी. सहदेवी म्हणजे नावातच सहदेवी आहे तिच्या, कारण तिचं आहे ना. आणि याच्यामध्ये काय असतं, दोन प्रकारच्या एक वृक्ष असते म्हणजे झाडं, झुडपं. आणि त्याच्यामध्ये काय असतं, एक पिवळं फुलं असतं आणि एक जांभळ्या फुलाचं असतं. हे बघा, हे जांभळ्या फुलाचं आहे, पण जे आपलं रिजेक्ट असतं ना, हे दोन्ही झाडामध्ये पण असतं. आणि हे जे आहे ना, हे बरेचसे आपल्या आजारावर काम करते. आपल्याला ताप जर आले असेल ना, तर आपण याची ना जी अशी मुळी असते, हे हे बघा, आता ही जी मुळी असते ना, हिला जर आपण थोडंसं क आपण चेनलं आहे आणि याचा काढा करून जर पिला तर आपल्याला लगेच हे ताप नाहीसा होऊन जातो. आणि याच्यात दुसरा एक कारण म्हणजे आपल्याला दुसरं एक कारण म्हणजे तायफीट. तायफीट जर झाला ना तर आपल्याला काय करायचं असतं, आपल्याला ही पावसाळ्यामध्येच मिळते. आणि पावसाळ्यामध्ये काय करायचं, जे उत्तरा नक्षत्र असतं ना, त्या उत्तरा नक्षत्रामध्ये ना याला आपल्याला घरी काढून आणायचं. आणि याची जी मुळी असतात ना, ही खालची ढवळी दिसते ही मूळ, आणि ह्या मुळाचं काय करायचं, आणि या मुळाचं चूर्ण करून ठेवायचं. चूर्ण करून ठेवलं की आपल्याला ज्या टायमाला जर तायफीट झाला तायफीट झाला असेल, ताप येत असेल, सर्दी, पडसं, डोकंदुखी, बरेचसे आजारावर हे काम करतं. आणि आपण ते तर आपण थोडंसं जर आपण अन्नापोटी जर थोडे एक दहा पाच ग्रॅम जर आपण सेवन केलं तर आपला याच्यापासून येणार म्हणजे आपल्याला तीन दिवसाचा कोर्स करावा लागतो. तायफीटसाठी तीन दिवसाचा कोर्स असतं. हे जर आपण थोडं थोडं जर दररोज जर घेतलं ना तर आपल्याला कसाही तायफीट असला तर हा आपल्याला बरा होऊन जाईल. आणि तिसरं म्हणजे काय, आपल्याला वारंवार झोप न येणे. आपल्याला डॉक्टरच्या गोळ्या चालू असलेल्या, कारण काय असतं, आपण गोळ्या नेहमी खातो आणि त्या गोळ्यापासून आहे ना आपल्या बरेचसे आजाराला पण थोडं आमंत्रण दिल्यासारखं होतं. आणि जर का आपल्याला झोप येत नसेल तर काय करायचं, ही सहदेवीची झाडं आहे ना, ही झाडं काय करायची आपल्याला उशामध्ये उशाखाली म्हणजे आपल्या उशीखाली ठेवायची. म्हणजे आपल्याला रात्र अशी झोप लागेल ना, तर तुम्ही एकदा करून बघा आणि केल्याशिवाय तुम्हाला कळणार नाही. ज्या व्यक्तींना झोप येत नसेल त्यांनीच करून बघा, असं कोणी पण करू नका. कारण कसं आहे, ज्यांना झोप येते ना त्यांना करू नका. हा एक असा काही असं हे नसतं आहे, कोणी याचा प्रयोग म्हणून करू नका. कारण कसं असतं, ज्याला झोप येत नाही ना त्याच व्यक्तींना करा, असं कोणीही पण करू नका. आणि तुम्ही चांगलं बघा, हे बघा तुम्हाला कळ कळेल. हे बघा, याची पानं आहे ना अशी असतात पानं.
ही सहदेवी म्हणजे ही हिच्या नावातच सहदेवी. हिच्यापासून बरेचसे आपल्याला आजारावर आजारावर पण फायदे होतात आणि याच्यामध्ये ना आपल्याला झोपेसाठी हे फार फार म्हणजे असं चांगलं उपयुक्ती पडतं आहे. आपल्याला कसल्याही गोळ्या चालू असल्या डॉक्टरच्या ना, तर ह्या आपण ह्या झाड आपण जर ही वनस्पती ठेवली उशाखाली तर आपल्या गोळ्या बंद होऊन जातील. मित्रो, व्हिडिओ आवडल्यास शेअर करा, लाईक करा आणि सबस्क्राईब करा आणि एकदा बघून घ्या सहदेवीची वनस्पती.